सोशल मीडियावरती जंगली प्राण्यांच्या झुंजीचे अनेक व्हिडिओ तुम्ही पाहिले असतील. जंगलात त्याच प्राण्यांची चालते, त्यांच्यामध्ये बळ किंवा शक्ती असते. इतर कमी ताकदीचे प्राणी मोठ्या किंवा शक्तिशाली प्राण्यांना बळी पडत असतात. आपण नेहमीच पाहतो की वाघ, सिंह आणि बिबट्या किंवा चित्ता यासारखे प्राणी अत्यंत घातक असतात. दूरवरून ते शिकार ओळखतात आणि काही क्षणात त्याचा फडशा देखील पाडतात. त्यांचा वेग इतका असतो की बहुतेक वेळा शिकार पळून जाण्यात अपयशीच ठरते. हे प्राणी गवत खात असताना त्याच गवतात वाघ, सिंह, चित्त्यासारखे प्राणी दबा धरून बसलेले असतात आणि अचानक झडप घालतात आणि आपली पेटपूजा करतात. पण कधीकधी आश्चर्यकारक घडते, ज्यावर आपला विश्वासच बसणार नाही. सध्या सोशल मीडियावरती असाच एक व्हिडिओ viral होत आहे, जो पाहिल्यानंतर तुम्हाला देखील तुमच्या डोळ्यावर विश्वास बसणार नाही. या व्हिडिओमध्ये मगरीने 5 सेकंदामध्येच चित्त्याचा मोठा गेम केला आहे. मगरीनं असं काय केलं आहे, संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आत्ताच या sassports या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि अपडेट देखील राहा. चित्ता हा सर्वात वेगवान प्राणी आहे. तो ताशी 80 ते 120 प्रति किलोमीटर वेगाने पळू शकतो. त्यामुळे समोरील प्राणी कितीही वेगवान असला तरी तो चित्त्याचा सामना करू शकत नाही. पण तुम्हाला आश्चर्य वाटेल, चक्क एका मगरीनं चित्त्याशी पंगा घेतलेला आहे. मगर ही सर्वात खतरनाक प्राण्यापैकी एक आहे. एका हल्ल्यात तो समोरच्या प्राण्याचे अक्षरशः 2 तुकडे करते. त्यामुळेच मगरीला किलिंग मशीन असं म्हटलं जातं. कधीकधी पाण्यातला राक्षस म्हणून देखील या मगरीला ओळखलं जातं. जंगलात कोणीही सुरक्षित नसतं, अगदी चित्तासुद्धा. जंगलात प्रत्येक प्राण्याला त्याची स्वतःची सुरक्षा करण्यासाठी खूप अलर्ट राहावं लागतं. असाच एक व्हिडिओ तुम्ही आता पाहणार आहात. मगरीनं चित्त्यावर इतका वेगवान हल्ला केला आहे की त्या चित्त्याला काही काळाच्या आतच त्याची शिकार झालेली आहे. एक मगर चित्त्यावर हल्ला करून त्याला ठार मारते. हा हल्ला एवढा वेगवान असतो की चित्त्याला अजिबात समजत नाही आणि चित्ता आपला जीव गमावतो. या हल्ल्याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती प्रचंड viral होत आहे, ज्यामध्ये या मगरीनं 5 सेकंदामध्ये चित्त्याचा फडशा पाडलेला आहे. हा व्हिडिओ ॲनिमल्स बँड या इंस्टाग्राम पेजवरून पोस्ट करण्यात आलेला आहे. या व्हिडिओला जवळपास 2 लाखापेक्षा जास्त लोकांनी पाहिला असून चित्त्याबाबत मात्र दुःख व्यक्त केलं जात आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट्स बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया अवश्य लिहा आणि आपल्या sassports या चॅनलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.